आम्ही आता निघालोय, कुठेतरी चाललोय. आता बघू जिथे छान जागा भेटेल, प्लेस भेटेल ते बघण्यासाठी. आम्ही तिघच आहोत, गाडीवरनच चाललोय. अवनी, मी आणि अक्षय तिघच जाणार आहोत. अवनी पुढे बस ना बेटा. अगं इकडे थंडी नाहीये अवनी, ऐक जरा. आमचा तिघांचा लुक. मी नाही, मी गॉगल नाही.
लुक काय नाही, चल आता बस.
व्ह्यू दाखव स्लो मध्ये.
हा आहे कोयना धरण पूर्ण. इतका सुंदर व्ह्यू आहे इकडचा बघा. सुंदर वाटतंय ना एकदम. तिकडे जायला नाही भेटणार ना, नाही तर गेलो असतो.
हे आहेत कोयना धरणचे दरवाजे आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर, निसर्गरम्य परिसर.
हे बघा किती सुंदर व्ह्यूज आहे इकडे. हा रस्ता बघा इकडे कसा खूपच सुंदर व्ह्यूज आहे. आता इकडे आता आमचं फोटो सेक्शन चाललंय ह्या रोडला.
माहितीये का?
आणि कसा काढशील फोटोचं डायरेक्शन देतोय.
आणि तू फोटो कसा काढशील माहितीये का?
डायरेक्टर आलाय आमच्याकडे, अक्षय जाधव. <laughs> आम्ही तिघे, बाकी सगळे घरी आहेत आणि आम्ही तिघच निघालोय बाहेर.
आम्ही खास तुमच्यासाठी एक्सप्लोअर करायला, चिपळूण एक्सप्लोअर करायला बाहेर निघालो आणि अजून आम्ही ह्या खिंडीतच आहे आम्ही अजून.
आणि अजून इथेच आहोत, पुढेच नाही गेलोय. एवढी भारी आहे ना इकडे, खूप छान वाटतंय.
फोटो काढ, फोटो काढतोय आम्ही.
ऍक्च्युली हा एक प्लेस असा आहे की याच्यामध्ये खूप छान छान फोटोज येतात तिकडे, कारण ही प्लेसेस खूप छान आहे.
येतात हा, ऍक्च्युली खूप मस्त आहे.
तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवता येईल का?
मग काय का नाही दाखवले मी छान मस्त.
बॅक कॅमेऱ्याने दाखव हवं तर. छान अशी खिंड आहे जी कोयना धरणातलाच आहे.
आणि पावसामध्ये ना इकडे इथे जे आहे पाठी तुम्हाला दिसतंय ना, इकडे पूर्ण पाणी येतं आणि इतकं सुंदर
ते पाण्याने फिरतो
हा,
धबधबा कसा असतो सेम जस्ट लाईक तसं असतं इकडे पूर्ण धबधबा तसंच असतं.
जस्ट लाईक ना, जसंच असतं.
आणि आम्ही पावसामध्ये पण सुद्धा येतो आणि इकडे भिजतो सुद्धा खाली येऊन. इकडे बघा पूर्ण झाडी झुडपी आहेत आणि त्याच्यामधून हा रोड आहे आणि इतकं भारी वाटतंय ना जायला सुद्धा, खूपच छान वाटतं. इतकं पूर्ण कोकण म्हटलं तर खूपच छान आहे.
निसर्गरम्य ठिकाण.
सगळ्यांचीच गावं छान असतात, बट फर्स्ट प्रायोरिटी कोकण असणार आहे ॲज ऑलवेज.
हे मुंगूस, मुंगूस गेला बघितलं का?
हा बघितलं, इथे गेलं दिसलं असेल व्हिडिओमध्ये, कदाचित आलं असेल.
दाखवला व्हिडिओ मध्ये आलं का?
म्हणजे
मुंगूस म्हणजे
अलोरला आता आम्ही आलोय. अलोर म्हणजे बाल्या मामा आहे, म्हणजे अनिरुद्ध आहे, त्याच्या गावचं मार्केट. हे मार्केट आहे तिकडचं. इथे हे रिक्षा स्टँड आहे आणि हा पूर्ण मार्केट आहे.
मग इथे पेट्रोल कुठे?
बघू शकता इकडे आहे ना पेट्रोल पंप नसतो, असं इकडनं पेट्रोल घ्यावा लागतो. म्हणजे आहे पण ते चिपळूणला आहे आणि इकडनं आता पेट्रोल आम्ही घेतो.
पेट्रोल पंप आहे चिपळूणला आहे.
हो ना, जाणार आहे ना, तुला कळतंय का?
आणि आता इकडे आम्ही आता खाली चाललो, इकडे तुम्हाला दाखवतो. छोटंसंच मार्केट आहे, जास्त मोठं नाहीये, कारण कसं गाव आहे, गावामध्ये काही इतकं मोठं नसतं. पण चिपळूण खूप मोठं आहे. चिपळूण सेम आपला सिटी टाईप म्हटलात ना तरी सुद्धा चालेल. खूप छान आहे, ज्यांनी बघितलं त्यांना माहितीच आहे आणि जे कोकणातले नाहीत त्यांच्यासाठी आहे. हे बघा, छोटे छोटे दुकान आहेत पूर्ण इकडे आहे.
आहे तिकडे पण सगळी मार्केट, सगळ्या गोष्टींचं आहे.
मार्केट सगळ्या गोष्टी मिळतात, नाही अशातला भाग नाहीये.
किराण्यापासून बेकरी आहे,
इकडे पूर्ण इकडे सुकी मच्छी वगैरे, इकडे हार सर्व मिळतं, असं नाही की नाही मिळत, बट छोटी छोटी एखाद दुसरं दुकानच आहे एकेका गोष्टीचं.
सुकी मच्छी आहे, चष्म्याचं दुकान आहे, हॉटेल सुद्धा आहे.
आणि हॉटेल पण आहे इथे छोटंसं एक.
हे बघा, हे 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 भाजी मार्केट आहे.
हे पूर्ण इकडे भाजी मार्केट आहे इकडचं पूर्ण.
भाजी मार्केट, फळ मार्केट,
हे इथे पण आहे फळ मार्केट, भाजी मार्केट वगैरे सर्व. गॅरेज आहेत, कोणाची गाडी दुरुस्त करायची असेल तर या इकडे. <laughs> जोक्स पार्ट. इकडे सगळं मोबाईल रिपेअरिंग वगैरे आहे पूर्ण इकडे.
शॉप,
आणि हा वडापाव खूप फेमस आहे, The vada pav.
वडापाव.
आणि इथे एक हॉटेल सुद्धा आहे पुढे.
आणि हे महालक्ष्मी बेकरी, तिथे खूप छान छान प्रोडक्ट मिळतात.
हा, इथे छान केक छान मिळतो इकडे, आम्ही खाल्लेला आहे इकडचा केक.
इकडे
हे इकडे सर्व असं आहे.
आणि इथे आलोरमध्ये जर कधी आलात ना, इथे हा तृप्ती हॉटेल आहे आणि ते अतिशय भयंकर सुंदर असे चविष्ट पदार्थ तुम्हाला मिळतील.
तृप्ती हॉटेल, तृप्ती हॉटेल खूप सुंदर आहे. हा, सुंदर असं जेवण मिळतील.
कधी तुम्ही निराश नाही होणार. भांड्यांची दुकान आहेत, किराणाचं दुकान आहे, सलून व्यावसायिक आहेत. नाभिक समाज तुम्हाला प्रत्येक ठिकाणी भेटणारच आहे.
आता तिकडनं आम्ही निघालो अलोरमध्ये.
प्रोडक्ट घ्यायला पाहिजे.
अलोर छोटंसं होतं, तुम्ही जसं की तुम्हाला दाखवलं. आणि आता नेक्स्ट, हा बाकी तिथे सगळं मिळतं.
गरजेच्या गोष्टी सगळ्या आहेत पण तिकडे.
आता नेक्स्ट आम्ही चाललोय, बघू आता इकडे काय आहे का वगैरे. आता आम्ही कधी ह्या साईडला आलो नव्हतो, सो आता बघू. म्हणजे आलो नव्हतो म्हणजे रोड हाच आहे येण्यासाठी, बट फक्त येण्या जाण्यासाठीच आम्ही आलो होतो. आता इकडे काय आहे वगैरे ते सगळं आता बघतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
चिपळूणचं फिश मार्केट तुम्हाला एक्सप्लोअर करायचा प्लॅनिंग चालू आहे, बघूया आता. नद्या सुकल्यात.
नद्या पूर्ण सुकल्यात, नद्यांना पाणीच नाहीये. आता थंड पावसामधून येईल पाणी. आता इकडे हे मंदार कॉलेज आहे इकडचं आणि खूप मोठं आहे कॉलेज. आर्ट्स कॉमर्स दोन्ही आहे बघा.
हे बेसिकली फार्मसीसाठी आहे, प्री प्रायमरी आहे, प्ले ग्रुप आहे, सेकंडरी आहे.
पूर्ण पूर्ण इकडे हे कॉलेज आहे आतमध्ये. आता हे बंद आहे कारण आता आज सुट्टी आहे, संडे असल्या कारणाने, नाही तर आतमध्ये आपण गेलो असतो.
गावाला हे असं बघण्यातच मज्जा आहे. गेल्या चरायला. इकडचं रिसॉर्ट कुठे गेलं रे? हा बघ इथे ना, हा इथे रिसॉर्ट पण आहे. गावा साईडला रिसॉर्ट खूप कमी असतात, इकडे आहे बघा.
हे पेडांब्यात, हा पेडांब्यामध्ये रिसॉर्ट आहे.
पेडांब्यामध्ये आहे डी स्टार. हे बघ, चल इन्क्वायरी करूया का आपण जरा?
चलो
इथे इन्क्वायरी करतो आम्ही, बघू काय कसे रेट वगैरे माहिती नाहीये. सो आता बघतो रेट काय आहे ते. हे बघा, खूप सुंदर आहे इकडे सुद्धा.
ते सगळं व्हेजच असतं तुमचं, नॉनव्हेज त्याच्यामध्ये इन्क्लूडच नाही आहे. तर नॉनव्हेजसाठी स्पेसिफिक असं पर प्लेटच्या हिशोबाने काय असतील ते, मग त्याचे किती असतात फॉर एक्झाम्पल? बाकी त्याच्यामध्ये आणि असं कुठलं आहे का आतमध्ये कोणती राईड, त्याला काही स्पेसिफिक सगळ्या राईड्स घेऊ शकतो? ओके, तर संध्याकाळी किती वाजेपर्यंत?
आणि इकडे ही आहे मिल्क कंपनी.
वाशिष्ठी डेअरी
कोणती आहे? वाशिष्ठ. इकडे मोस्टली ह्याच मिल्क मिळतं.
खूप मोठी कंपनी आहे ती दुधाची डेअरी.
हे बघा मिल्क कंपनी. आता हे चिपळूणचं मार्केट आहे. तुम्हाला आलो ना आपण चिपळूणला. हे बघा. आणि हे आता चिपळूणमध्ये आम्ही म्हणजे प्रॉपर नाही पोहोचलोय, पण आता पोहोचू चिपळूणमध्ये. आता इकडे हे बहादूर शेख नाका आहे, इकडे पोहोचलोय. आणि हे इथे जे तुम्ही तुटलेलं बघताय, हे ब्रिज लास्ट टाइम तुटलेलं, तुम्ही न्यूज मध्ये जर बघितलं असेल तर पूर्ण तुटलं होतं. तर हे पुन्हा रिनोव्हेट करतायत सर्व. चिपळूणमध्ये ही स्कूल आहे. हे काय आणि
मार्केटमध्ये
कॉटन किंग, कोटकची बँक, ATM, सर्व आपल्या बॉम्बे सारखंच आहे बघायला गेलं तर.
हे आपल्या इकडे इथे झुडिओचे पण शोरूम आहे, झुडिओ आहे.
ऑलमोस्ट सगळे ब्रँड पण आहेत ना इकडे. इकडे लेन्स कार्ट सुद्धा आहे.
Cake of the day किती ऍडजस्ट करतो
आता इकडे सगळे ह्या असे गावठी भाज्या आहेत. गावठी म्हणजे भाज्याच आहेत, ते सगळे त्यांच्या शेतातल्या वगैरे असतात. हे बघा, पूर्ण रोडवरती बसलेत. हे सर्जिकल हॉस्पिटल सुद्धा आहे इकडे, छान मोठं असं.
सांस्कृतिक केंद्र आहे इंदिरा गांधी.
आणि हे आता हे चिपळूण मार्केट आहे, प्रॉपर चिपळूण मार्केट. सगळेच दुकानं आहेत, काही नाही भेटत असं नाही इथे. मोंजुनीस पासून सर्व काही मिळतं इकडे. हे बघा, इकडे सर्व असं भेटतं. प्रॉपर आपल्या इकडचं सारखंच आहे इकडे चिपळूणमध्ये सुद्धा. इकडे आम्ही फिश मार्केटला आलोय चिपळूणच्या. छोटंसंच आहे, जास्त नाही. आज संडे असून पण गर्दी नाहीये इकडे, नाही तर संडेला किती गर्दी असते. सो इकडचं तर कोणी आलंच नाही. हे फिश मार्केट आहे. सो बघूयात इकडे काय काय फिश भेटते.
या हलवा आहे, कोलंबी आहे.
कोलंबी आहे, मांदेली, प्रॉन्स आणि हे काय बांगडे आहेत वाटतं.
ते गोड्या पाण्याचे मासे आहेत. हा गोड्या पाण्याचा हलवा आणि हा खाऱ्या पाण्याचा हलवा आहे बघा.
अच्छा. हा, म्हणजे हा मला वाटतं आपल्या इथे हे होतं. हे सगळीकडे मच्छी आहे.
ही 60 पाव आहे, ही 100 पाव आहे. ती 400 रुपये किलो आहे, 240 रुपये किलो आहे.
ही 400 रुपये किलो. अच्छा. आणि हा हलवा?
हा 800 रुपये किलो आहे आणि हा 200 रुपये किलो. हा गावठी हलवा आहे, तो ओरिजिनल हलवा आहे.
ओके, हा गावठी आणि हा ओरिजिनल.
आज संडे
आज लग्न आहे ना, लग्न असल्यामुळे जिकडे तिकडे गेले आणि लग्न पण आहे.
अच्छा, इथे आलोय आम्ही. बघू आता इकडे काय आहे का.
बोंबील, बांगडे, पापलेट आहे.
बोंबील कसे आहेत? 200 रुपये किलो. बोंबील फ्राय करायला घ्यायचे का?
रुपये किलो.
केवढी मोठी आहे बघ ना. ते कापतात बघा कसे. एक तुकडीचे 3-4 तुकड्या होतील त्याच्या, कट करून ना. आणि ही पण बघा केवढी मोठी आहे.
एकच तुकडे पहिले. हे टोल आहे, टोल.
टोल आहे का हे? सगळी सुकी मच्छी आहे पूर्ण. चिकन मटनचं शॉप.
तर मेवाड खाल्ली आहे, आता इकडची महावीर मेवाड टाईप आता कशी कोण बघूया.
आता ऑलरेडी सर्दी आहे ना तुला, का नाही ऐकत तू?
कसे आहे आईस्क्रीम?
मग मम्मी कशी करते?
मिक्स मतलब मिक्स है क्या? हाँ तो दे दो ना एक मिक्स.
एकच टेस्ट
नहीं नहीं, कोन में ही चाहिए. आता बघू इकडची कशी लागतीये.
किती कोण वापरला आपल्याला जमलं.
नहीं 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 नहीं, वो मत डालो, वो कुछ भी मत डालो, ऐसा ही दे दो. लगेच टेस्ट करायला घेतलं. आणि इकडे बघू दे. मस्त आहे टेस्ट, म्हणजे आपल्या ठाण्यासारखीच टेस्ट आहे, असं वेगळं काय नसतं म्हणा, पण छान आहे, मस्त आहे.
आता या साईडला जायचं आहे का?
इकडे बघू ना, इकडे पण मार्केट दिसतोय.
तिकडनंच तो रोड सरळ येतो, तिकडनं आलो असतं तरी चाललं असतं. मॉल गाडीचे किराणा
मालू बाजार.
हा इकडे चिपळूण मार्केटचा एंड होतो.
इथे आता संपलेलं आहे चिपळूणचं मार्केट. पडलेलं इकडे जो ब्रिज पडला होता ना, त्याची अवस्था बघा काय झाली. आणि इतकं घाणेरडं बांधकाम दिसतंय ना, कॉन्ट्रॅक्टर तर गेलाच असेल, तो कर्माने गेला असेल. आणि काय माहिती असं काय एवढं छान असून पण असं करतात काय माहिती.
हे आलोर मधला फेमस वडापावची गाडी आहे, तर कधी या आणि इकडे वडापाव ट्राय करा. आणि खास करून यांची चटणी सुपर्ब असते, सुपर्ब.
आणि छान असतं.
मला पण घे वडापाव मग.
ए आता जेवायचं अवनी.
ए बाबा बघा.
चोर आलाय, चोर बघा चोर. अवनी चोर.
अमेझिंग.
छान आहे.
आणि ते त्यांची ही लसूणची चटणी.
इथे आला की हे लोक ह्या वडापाव खातातच.
आपली लाल परी,
ऑलमोस्ट. लाल परी मैदान खडी चालली लाल परी. पहिले आम्ही तिथंच ट्रॅव्हल करायचो. हे बघा व्ह्यूज, फक्त व्ह्यूज बघा किती सुंदर आहे.
Wow, super super. इकडे ते एक दत्ताचं मंदिर आम्हाला भेटलंय. हे बघा दत्त मंदिर मस्त आहे, ते पण सुंदर आहे. बंद आहे पण ते.
घे ना व्ह्यू घे, छान व्ह्यू घे.
व्ह्यूज बघा. वाव, कसलं भारी आहे
झूम कर व्हिडिओ माझ्या. हा
व्ह्यू, कसलं भारी आहे बघ ना. हा
चालू ठेवा.
झूम करते. आलो आता जस्ट घरी आणि आता बघू आता जेवणाचं काय ते करत असतील हे लोक. जेवण माहिती नाही, आज 31st आहे तर काय ना काहीतरी प्लॅन आहे संध्याकाळचा सुद्धा. सो बघू आता काय प्लॅन येतो.